मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. हजारो वर्षांपासून आपल्या भारतामध्ये रामायण आणि महाभारत ही दोन सांस्कृतिक महाकाव्य आपल्या सगळ्यांचा श्रद्धेचा आणि आदराचा विषय आहे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे मानबिंदू आहेत आणि अशा मानबिंदूंच्या जेव्हा आपण एखादी कलाकृती सादर करतो तेव्हा त्या मानबिंदूंविषयी किंवा त्या प्रतिकांविषयी गेल्या हजारो वर्षांपासून आपल्या भारतीयांच्या मनात जी प्रतिमा जपलेली आहे ती प्रतिमा जपणं अत्यंत आवश्यक असतं आणि तसं जर झालं नाही तर ती कलाकृती ही त्याला न्याय देऊ शकत नाही. आधी असंच काही महिन्यांपूर्वी प्रदर्शित झालेल्या आदीपुरुष या चित्रपटाबद्दल घडलं. दिग्दर्शक ओम राऊत आणि पटकथा संवाद लेखक मनोज मुंतशीर यांनी या चित्रपटाबद्दल जे काही सादरीकरण केलं ते अत्यंत विकृत, बिभत्स आणि भारतीयांच्या मनामध्ये गेल्या हजारो वर्षांपासून रामायण आणि महाभारत याविषयीची जी काही प्रतिमा तयार झालेली आहे त्या प्रतिमेला हे छेद देणार होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती गेल्या काही महिन्यांपासून सोनी टीव्हीवरती श्रीमद् रामायण मालिका सुरू झाली आहे. श्रीमद् रामायण ही मालिका आणि आदीपुरुष या दोघांची जर तुलना केली तर केव्हाही श्रीमद् रामायण ही मालिका उजवी ठरते. या मालिकेमध्ये रामायण, त्यातील व्यक्तिरेखा आणि एकूणच सादरीकरण हे उत्तम आणि योग्य प्रकारे सादर केलेलं आहे. सध्या या सोनी टीव्हीवरच्या श्रीमद् रामायण मालिकेमध्ये सीताहरण हे प्रसंग गेल्या आठवड्यात प्रसारित करण्यात आले, त्यावरचे भाग सादर झाले. श्रीमद् रामायण या मालिकेत पहिल्यापासूनच एकूणच या मालिकेतलं जे नेपथ्य किंवा कलाकारांची वेशभूषा जी दाखवली आहे ती अतिशय योग्य प्रकारे सादर केली आहे. मग ती अयोध्या असो किंवा जनक राजाची मिथिला नगरी असो आणि लंकाधिपती रावणाची लंका असो. आणि याच्या बरोबर उलट आदीपुरुष चित्रपटामध्ये रामायण, रामायणातील पात्र, रावणाची लंका आणि एकूणच सर्व काही ज्या प्रकारे सादर केलं होतं ते निश्चितच विकृत आणि विभत्स स्वरूपाचं होतं. आदीपुरुष या चित्रपटाचा ट्रेलर झलक जेव्हा पहिल्यांदा सादर झाली त्याचवेळी हा चित्रपट अत्यंत टुकार आणि विकृत स्वरूपाचा असल्याचं लक्षात आलं होतं. जसजसा हा ट्रेलर प्रदर्शित झाला किंवा त्याची प्रसिद्धी करायला सुरुवात झाली तेव्हा समाज माध्यमातून हजारो लाखो लोकांनी त्याविषयी टीकेची झोड उठवली. सुरुवातीला चित्रपटाचा दिग्दर्शक ओम राऊत आणि पटकथा संवाद लेखक मनोज मुंतशीर हे आजच्या पिढीला जसं रामायण हवंय ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय असं त्यांनी सांगितलं.
तसंच रामानंद सागर यांच्या रामायण या काही वर्षांपूर्वी दूरदर्शनवरनं सादर झालेल्या मालिकेचीही अनेक जणांनी या आदिपुरुषची तुलना केली. सुरुवातीला या दोघांनी सावध पवित्रा घेतला, नाही आम्ही जे सादर केलं ते योग्यच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र समाज माध्यमांवरनं या दोघांनाही लाखोली वाहिली गेली, लाखोली व्हायला सुरुवात झाली तेव्हा मात्र हे नरमले आणि त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की आम्ही यात काही सुधारणा करू आणि चित्रपट प्रदर्शित करू. मात्र कुठल्याही प्रकारच्या सुधारणा न करता चित्रपट प्रदर्शित झाला आणि तो चित्रपट फार काही चालला नाही, आपटला आणि हे उत्तम झालं. हा चित्रपट पडायलाच हवा होता, आपटायलाच हवा होता आणि तसंच झालं. आदीपुरुष या चित्रपटामध्ये रावणाची लंका किंवा रावणाचं पुष्पक विमान म्हणून जे काही दाखवलं होतं तो एक किळसवाणा बिभत्स असा वटवाघूळ सदृश्य पक्षी होता. त्या वटवाघूळ पक्षावरती बसून रावण येतो आणि तेच त्याचं पुष्पक विमान असं त्यांनी आदीपुरुष चित्रपटात दाखवलं होतं. आणि याच्या उलट श्रीमद् रामायण मालिकेमध्ये जी रावणाची लंका किंवा त्याचं ते पुष्पक विमान दाखवलेलं आहे ते खरोखरच आपल्या मनामध्ये रामायण याविषयीची प्रतिमा निर्माण केलेली आहे, निर्माण झालेली आहे, त्या प्रतिमेला अतिशय साधेसं असं ते चित्रण आहे. म्हणजे सुजाण किंवा जागरूक आणि विवेक असणाऱ्या प्रेक्षकांनाही या दोन्हीतला फरक कळून येईल. आदीपुरुष हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला त्यावेळेस त्याची प्रसिद्धी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या देशभरातील अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली होती. खरं तर हा चित्रपट तेव्हा ज्यांनी पाहिला तेव्हाच त्यांना ते कळून यायला पाहिजे होतं की रामायण हे विकृत स्वरूपात या चित्रपटात सादर करण्यात आलेलं आहे. मात्र त्यावेळेस भाजप सहित सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी त्याविषयी अळीमेळी गुपचुळी धोरण स्वीकारलं. मला आश्चर्य वाटतं, व्याख्याते, प्रवचनकार, विचारवंत अशा मंडळींनी सुद्धा या चित्रपटामध्ये जे काही सादर केलं आहे ते आपल्या संस्कृतीला धरून नाही, योग्य नाही, त्याचं चित्रण हे अवास्तव पद्धतीने विकृत स्वरूपात केलेलं आहे किंवा त्यातले जे काही लक्ष्मणाच्या तोंडी असतील, रावणाच्या तोंडी असतील, मारुतीच्या तोंडी, हनुमानाच्या तोंडी ते काही संवाद दिलेले होते ते सुद्धा टपोरी स्वरूपाचे होते. मात्र हे सगळं असूनही ही सगळी मान्यवर मंडळी ही गप्प राहिली. त्याही पुढे जाऊन जे मराठीतले जे काही प्रथितयश यूट्यूबर चॅनल आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांनी सुद्धा आदीपुरुष या चित्रपटाबद्दल किंवा त्याच्यावरती होणाऱ्या टीकेबद्दल एका अक्षराने आपला यूट्यूबचा व्हिडिओ सादर केला नाही. हे खरोखरच वाईट वाटणारं आणि चीड आणणारं ही गोष्ट होती. आणि त्या पार्श्वभूमीवरती सोनी टीव्हीवरती श्रीमद् रामायण मालिका प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करणारी आहे, सर्वार्थाने पूर्ण करणारी आहे.
आदीपुरुष या चित्रपटाची ज्यांनी भलामण केली किंवा त्यात जे सादरीकरण करण्यात आलं ते विकृत आणि बिभत्स स्वरूपाचं असूनही त्याबद्दल निषेधाचा चकार शब्द काढला नाही, त्या सगळ्या मंडळींना, मग ते विचारवंत असतील, यूट्यूबर असतील, राजकारणी असतील, व्याख्याते असतील, लेखक असतील, त्या सगळ्यांना जाहीर आवाहन आहे की तुम्ही सोनी टीव्हीवरती ही श्रीमद् रामायण मालिका सुरू आहे, ती मालिका एकदा बघा. त्या मालिकेमध्ये रामायण आणि रामायणातील व्यक्तिरेखा ज्या प्रकारे सादर केलेल्या आहेत त्या पहा आणि स्वतःच्या मनाशीच ठरवा की आपण जे सादर केलं ते योग्य होतं की आता श्रीमद् रामायण ही मालिका जे दाखवते, जे सादर करते ते योग्य आहे. तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.